हा जो मेळावा होता विश्वस्तरीय धोबी वधूवर परिचय मेळावा होता आणि या मेळाव्याकरता महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून समाज बांधव आले होते. तसेच फक्त महाराष्ट्रातून नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या भागातून पण बरेचसे आमच्या समाज बांधव इथे आले होते आणि जवळपास या कार्यक्रमाकरता 2500 पालक वधूवर उपस्थित होते आणि या कार्यक्रमाकरता जवळपास 400 ते 500 वधूवरांनी इथे परिचय दिला आहे. आणि या मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, व्यावसायिक आणि इतर व्यवसाय करणारे लोक इथे आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी इथे परिचय दिला. आणि हा कार्यक्रम सक्सेस करण्याकरता आमचे अध्यक्ष जे आहेत ते गणेशजी मढीकर यांचे खूप अथक परिश्रम इथे लाभले आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हा इथे कार्यक्रम घेतलेला आहे आणि हे आमचं 5 वर्ष आहे आणि भविष्यामध्ये पण आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम घेत जाऊ आणि समाजसेवा करत जाऊ. धन्यवाद. माझं पूर्ण नाव प्रशांत.
आज या ठिकाणी विश्वस्तरीय जो काही परिचय मेळावा झाला त्यामध्ये बऱ्याचशा राज्यामधून या ठिकाणी.